नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषिकन्या नम्रता मोहिते. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मे, जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आल्याचे बाजारभाव कसे राहतील याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपल्या Krushividya हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, आल्याचा जो काही सध्याचा बाजारभाव आहे तो नऊ हजार रुपये ते दहा हजार रुपये प्रति क्विंटल एवढा आहे. हाच बाजारभाव जर सातारा भागामध्ये गाडीमध्ये पाहायचा झाला तर तो शेहेचाळीस हजार रुपये प्रति गाडी एवढा आहे. शेतकरी मित्रांनो, एका गाडीचे वजन हे पाचशे किलो एवढे असते. सर्वप्रथम आता आपण मे महिन्यामध्ये आल्याचे बाजारभाव काय राहतील याविषयी माहिती पाहूयात. मे महिन्यामध्ये बरेच आल्याचे प्लॉट हे नवीन फुटायला सुरुवात होत असते. त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना आपले आले हे खोडव्यासाठी ठेवायचे नाहीयेत असे शेतकरी आपले आले हे काढत असतात, परंतु त्याचा विशेष असा काही परिणाम बाजारभावावरती होणार नाही. त्यामुळे मे महिन्यामध्ये सुद्धा आल्याचे बाजारभाव हे पंचेचाळीस हजार रुपये प्रति गाडी एवढे राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर आता आपण जून महिन्यामधील आल्याचे बाजारभाव कसे राहतील याविषयी माहिती पाहूयात. शेतकरी मित्रांनो, जून महिन्यामध्ये पंधरा जून नंतर मान्सूनच्या पावसाला सुरुवात होत असते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे आले हे काळवट जमिनीत किंवा जाड जमिनीमध्ये आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जायला चिखलामुळे रस्ता नाहीये असे शेतकरी हे आपले आले पंधरा जूनच्या अगोदर काढत असतात. त्यामुळे जून महिन्यामध्ये आल्याची मार्केटमधील आवक ही वाढते आणि त्याचा थेट परिणाम हा बाजारभावावरती होतो. त्यामुळे जून महिन्यामध्ये आल्याचे बाजारभाव हे अडतीस हजार ते चाळीस हजार प्रति गाडी एवढी राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर आता आपण जुलै महिन्यामध्ये आल्याचे बाजारभाव कसे राहतील याविषयी थोडक्यात माहिती पाहूयात. तर जुलै महिन्यामध्ये सातारा असेल, औरंगाबाद असेल या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाला सुरुवात झालेली असते. त्यामुळे जुलै महिन्यामध्ये आल्याची खांदणी ही खूप कमी प्रमाणामध्ये होते. त्यामुळे आल्याची मार्केटमधील आवक ही कमी होते आणि त्याचा थेट परिणाम हा बाजारभावावरती होत असतो. त्यामुळे जुलै महिन्यामध्ये आल्याचे बाजारभाव हे पन्नास हजार ते पंचावन्न हजार रुपये प्रति गाडी एवढे राहण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आता आपण ऑगस्ट महिन्यामध्ये आल्याचे बाजारभाव कसे राहतील याविषयी माहिती पाहूयात.
ऑगस्ट महिन्यामध्ये जुलैप्रमाणेच परिस्थिती असते, त्यामुळे ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा आल्याची खांदणी ही खूप कमी प्रमाणामध्ये होते आणि त्याचा थेट परिणाम बाजारभावावरती होऊन ऑगस्ट महिन्यामध्ये आल्याचे बाजारभाव हे पंचावन्न हजार ते साठ हजार रुपये प्रति गाडी एवढे राहण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मे, जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आल्याचे बाजारभाव कसे राहतील याविषयी सविस्तर माहिती पाहिली आहे. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आमच्या Krushividya ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल या आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.